नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त जागतिक घोषणेबद्दल बोलणार आहोत, जी फक्त जंगलातील राजांसाठीच नाहीये, तर आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी एक मोठी आशेची गोष्ट आहे. चला तर मग या मोठ्या बातमीच्या थेट मुळाशी जाऊया. तर सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की नुकतंच ब्राझीलमध्ये कॉप तीस नावाची एक मोठी जागतिक परिषद झाली आणि तिथे भारताने एक मोठी घोषणा केली. दोन हजार सव्वीस साली जगातली पहिली ग्लोबल बिग कॅट समिट होणार आहे आणि तिचं यजमानपद भूषवणार आहे आपली नवी दिल्ली. आता ही फक्त एक परिषद नाहीये, तर भारतासाठी ही एक खूप मोठी जबाबदारी आणि एक जागतिक सन्मान आहे. पण ही एवढी मोठी परिषद आयोजित कोण करतंय? तर यामागे आहे इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स, म्हणजेच I B C A. चला, या जागतिक आघाडीबद्दल जरा आणखी जाणून घेऊया. ह्या संस्थेचा प्रवास तसा खूपच इंटरेस्टिंग आहे. याची मूळ संकल्पना दोन हजार एकोणीसमध्ये मांडली गेली होती. त्यानंतर जेव्हा प्रोजेक्ट टायगरला पन्नास वर्ष पूर्ण झाली, तेव्हा एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये म्हैसूरमध्ये भारताने अधिकृतपणे या संस्थेचं उद्घाटन केलं. आणि आता बघा, दोन हजार सव्वीसमध्ये याची पहिली मोठी परिषद आपल्याच देशात होणार आहे. तर I B सीचं मुख्य लक्ष आहे या सात भव्य प्राण्यांवर: वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा. हे फक्त प्राणी नाहीत, तर निसर्गाचं खरं वैभव आहेत आणि त्यांच्या संरक्षणासाठीच ही जागतिक आघाडी काम करते.
आणि या आघाडीचा आवाका किती मोठा आहे याचा अंदाज घ्या. यात नव्वदहून अधिक देशांचा समावेश आहे. काही देशांमध्ये ही प्राणी नैसर्गिकरित्या सापडतात, तर काही देश असे आहेत जे त्यांच्या संरक्षणासाठी पुढे आले आहेत. ही खऱ्या अर्थाने ग्लोबल मुवमेंट आहे.
आणि या चळवळीला प्रतिसादही खूप चांगला मिळतोय. आतापर्यंत सतरा देशांनी अधिकृतपणे या आघाडीला पाठिंबा दिलाय आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. ठीक आहे, तर आपण काय आणि कोण याबद्दल तर बोललो, पण आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. का? म्हणजे या प्राण्यांचं संरक्षण करणं इतकं महत्वाचं का आहे? विज्ञानाच्या भाषेत यांना सर्वोच्च भक्षक किंवा apex predators असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हे अन्न साखळीच्या अगदी टॉपवर आहेत. त्यांची जंगलातली उपस्थिती हेच एका निरोगी आणि संतुलित पर्यावरणाचा प्रतीक आहे. हे समजायला अगदी सोपं आहे बघा. ज्या जंगलात किंवा प्रदेशात हे मोठे मांजरवर्गीय प्राणी असतात ना, तिथली अन्नसाखळी एकदम संतुलित असते आणि जिथे ते नसतात तिथे हे संतुलन बिघडतं आणि पर्यावरणाचा ऱ्हास सुरू होतो. म्हणजे एक प्रकारे हे प्राणी निसर्गाचं हेल्थ रिपोर्ट कार्ड आहेत. पण थांबा, गोष्ट फक्त इथपर्यंतच नाहीये. ह्या प्राण्यांना वाचवण्याचे फायदे इतके मोठे आहेत की त्याचा थेट संबंध आज आपल्यासमोर असलेल्या मोठ्या जागतिक आव्हानांशी आहे.
आता बघा, या प्राण्यांना वाचवायचं असेल तर आपल्याला त्यांची घरं वाचवावी लागतील, म्हणजे जंगलं, गवताळ प्रदेश आणि पाणथळ जागा. आणि खरी गंमत इथेच सुरू होते.
जेव्हा आपण या प्राण्यांचं संरक्षण करतो, तेव्हा आपण अप्रत्यक्षपणे त्यांच्या घरांचं म्हणजे जंगलांचं संरक्षण करत असतो. आणि ही जंगलं वातावरणातला कार्बन शोषून घेतात, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा सामना करायला थेट मदत होते.
आणि म्हणूनच याला नॅचरल क्लायमेट ॲक्शन असं म्हटलं जातं. निसर्गाच्याच मदतीने हवामान बदलावर मात करण्याचा हा एक खूप प्रभावी मार्ग आहे. म्हणजे वाघाला वाचवणं हे हवामानाला वाचवण्यासारखंच आहे.
याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे पाण्याची सुरक्षा. जेव्हा आपण या प्राण्यांची घरं वाचवतो, तेव्हा आपण पाणलोट क्षेत्रांचंही संरक्षण करतो. यामुळे आपले पाण्याचे स्रोत सुरक्षित राहतात आणि भूजल पातळी वाढायलाही मदत होते.
एक उदाहरणच घ्यायचं झालं तर हिम बिबट्या. उंच पर्वतरांगांमध्ये त्यांची उपस्थिती हे दाखवते की आशियातल्या मोठ्या नद्यांच्या उगमस्थानांचं आरोग्य उत्तम आहे. विचार करा, एका प्राण्याचं अस्तित्व करोडो लोकांच्या पाण्याच्या सुरक्षेशी जोडलेलं आहे. चला, आता पुन्हा आपल्या मूळ बातमीकडे येऊया. मला खात्री आहे की ह्या सगळ्या माहितीनंतर दोन हजार सव्वीसच्या शिखर परिषदेचं महत्त्व आपल्याला आता अधिक स्पष्ट झालं असेल.
दोन हजार सव्वीसची ही परिषद केवळ वन्यजीव संरक्षणावरची एक बैठक नसेल, तर ती हवामान बदल आणि जलसुरक्षेच्या लढाईतला एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. इथे जे निर्णय घेतले जातील, ते आपल्या पृथ्वीच्या भविष्याला एक नवा आकार देतील. आणि या सगळ्यावर शिक्कामोर्तब म्हणून I B सीचं कायमस्वरूपी सचिवालय सुद्धा नवी दिल्लीतच उभारलं जाणार आहे. हे भारताच्या जागतिक पर्यावरण नेतृत्वाला आणखी मजबूत करणारं पाऊल आहे.
तर अ, जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. खरंच एका प्रजातीला वाचवणं म्हणजे संपूर्ण ग्रहाला वाचवण्यासारखं असू शकतं का? निसर्गात प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कदाचित हो असंच आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?